नांदेड जिल्ह्यातील नायगाव तहसील कार्यालयाच्या समोर गरजवंत शेतकऱ्यांच्या मागणीसाठी शेतकरी बसले उपोषणास. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. जाणून घेऊया आता सविस्तर बातमी. राज्यामध्ये शेतकऱ्याची आर्थिक, सामाजिक, दैनिक अवस्था झालेली आहे. निसर्गाचा कोप, प्रशासनाची आरेरावी, राजकीय नेत्यांनी जाणूनपूर्वक शेतकऱ्याकडे केलेला कानडोळा, दोन वर्षाच्या काळात कोणतेही आर्थिक पीक कर्जासाठी बँक जवळ येत नाही, अशा एक ना एक समस्या शेतकऱ्यांच्या जीवनावर बेतत आहेत. असे असताना सरकार मात्र बघायची भूमिका घेत असल्यामुळे नायगाव तालुक्यातील टेंभुर्णी या गावचे शेतकरी देवीदास पी वडजे, काशीबा आमनाजी वाकडे या दोन शेतकऱ्यांनी आपल्या शेतकऱ्यांसाठी तीन लाख रुपयांचे कर्ज सरसकट माफ करण्यात यावे, सिबिलची अट रद्द करण्यात यावी, शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चावर आधारित शेतीमालास हमीभाव याचा कायदा करण्यात यावा, महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या माल विक्रीच्या साखळीत आडते कानासिंग एजंटऐवजी शेतकरी यांचा माल सोयाबीन प्लांट वाल्यांनी सरळ सरळ विना अट खरेदी करावा, यात दलाल हटाव किसान बचाव, कट्टी काटा माती मावशर व पट्टा या अटी रद्द करण्यात याव्यात, अशा आशयाच्या मागण्या घेऊन सदर शेतकरी काल दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पासून तहसील कार्यालय या ठिकाणी आमरण उपोषणास बसले आहेत. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी विभागीय संपादक रघुनाथ सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.